माझ्या घरात राहते, जाच मलाच करीते, जाच मलाच करीते. सांगा यावरी उपाय, सांगा यावरी उपाय. मज रडवी धाय धाय, मज रडवी धाय धाय, मज रडवी धाय धाय, मज रडवी धाय धाय. सांगा यावरी उपाय, सांगा यावरी उपाय. उपाय ध्यानी आला, जाऊ चला साकुऱ्याला. तिथं आहे आज काला, बरोबर आहे ना? तिथं काला आहे. या शत्रूंना मारण्यासाठी जिथे शत्रू आहे ते कपाळ फोडलं पाहिजे, बरोबर आहे? माथा, माथा, तो माथा संतांच्या पायावर ठेवला, विवेकी लोकांच्या पायावर माथा ठेवला तर काय होते माहितीये? भाग्याचा उदय होतो. ते संत जोडी पायन भाग्याचा उदय येथून या नुठवू माथा आणि मरणा वाचोनी सर्वथा. माथा हे मडकं म्हणजे काय आहे? आपला माथा आहे. प्रत्येकाने कीर्तन आपल्या अंगावर ओढून ऐकायचं. अंगावर ओढून ऐकलं का कळतंय बरं का बायांना. नुसतं ऐकलं ना, यशोदा कुठं होती, देवकी नव्हे, तुम्ही यशोदा बना, देवकी तुम्ही बना, नंद तुम्ही बना, बरोबर आहे ना? म्हणून या बुद्धीच्या मडक्याला फोडणे संतांच्या हाताने. कोणाच्या हाताने? आपल्या हाताने जर फुटलं तर बरंच नाही व्हायचं. ते नागपूरला नाही का कोणा मडकं फुटलं, कळलं असं जाळपोळ, केवढी जाळपोळ केली मूर्ख लोकांनी. का त्यांनी आपली मडकी आपली डोकी आपल्याच हाताने फोडली एकमेकाची. म्हणून हे काय म्हटलंय माहिती का? तुका म्हणे हाती डोका, आ तुका म्हणे हाती डोका, आ
तुका म्हणे हाती डोका, तुका म्हणे हाती डोका.
अरे बसलेले इकडे या, बसलेले बसलेले इकडे या, पोरं पोरं पाठीमागे. हरी हरी टाळ वाजवा. वाहती त्या धारा तुमच्या हातानं माझ्या हातानं आपलं मस्तक फोडलं तर रक्त रक्ताच्या धारा येतील, रक्ताबंबाळी होईल. पण संतांच्या हातानं म्हणजे डॉक्टरांच्या हातानं कापलं ते वेगळं, आपल्या हातानं फाडलं तर जमेल का ऑपरेशन? नाही. तर संत हे डॉक्टर आहे. कुठले डॉक्टर आहे ते माहिती का? आला पुंडलिक भक्त राज, पुंडलिक भक्त राज, पूर्वी साधिले सादर.
पुंडलिक भक्त राज पूर्वी साधिले सादर.
वैकुंठीचे मूळ बीज डोळा घातले अंतर.
वैकुंठीचे मूळ बीज डोळा
त्याच्या अगोदर काय?